आहा, माऊली भाऊ माऊली भाऊ आलाया माऊली भाऊ, माऊली भाऊ माऊली भाऊ आलाया माऊली भाऊ. अरे माऊली भाऊ माऊली भाऊ आपला माऊली भाऊ, अरे माऊली भाऊ माऊली भाऊ अरे आपलाच माऊली भाऊ.
अरे ऐ शेंगदाणे ठेव खाली. भाजी करायची, मटकी करायची आहे एवढे.
म्हणे माझ्या पोराला पहिलं करायचं शेंगदाणा खाऊ द्याय ना, आता काही भाजी खाऊ का?
अरे भाजीपाला खाल्ल्याने चांगलं राहतंय, तब्येत होत असती.
भाजीपाला खाऊन काय ताकद वाढते का?
मग
काजू बदाम शेंगदाणा खावं लागत, ताकद काय फुकट नाही येत. मेहनत करावं लागते, तोंड चालू ठेवावं लागते, व्यायाम करावं लागत.
हा व्यायाम. अय पोरा गेला बाई पोरग घेऊन.
पाणी काय आयला, पाणी काय खोल गेलं बो, एवढं याने नासून टाकलं काय नु पाणी. आता कस काय काढायचं ते पाणी? हम्म अरे काय बाबा, आले ले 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 ले, अरे वाचवा, अरे वाचवा वाचवा,
अहो काय झालं? अहो काय झालं? अहो अहो गुतले.
काय
काय झालं? असे काय करत होते?
असे काय करीत होते?
मी घाबरले ना. अहो तुम्ही काय लहान आहे का त्याच्यात मुंडका घालायला? टाकी वाकडी करायची या अशी, हा, आणि या असं पाणी घ्यायचं का? त्याच्यात पालथे पडत होते, पियत होते काय पाणी त्या टाकीत?
पाणी पेत होतो का मी? हा, तुम्ही एवढं पाणी नासवलं.
अहो मग
मी पाणी काढायला गेलो, अख्खा गेलो, बरं झालं तांगडे धरले.
अहो 2 दिवस झाले लाईटच नाही.
तांगडे धरायची काय गरज होती माझी? मी येत होतो ना. धरे पाणी, मला नको सांगायचं जाऊ असं.
काय
हे बाया माणसाचे काम, बाया माणसं जाऊ मरू मग ते आपलं त्यांचं काय नाही नाही ते मला नाही सांगायचं परत असे काम.
हा, म्हणजे बाया माणसं मेले तर मरू दे त्याच्यात, आहे की नाही? हे नको सांगू बाया माणसाचे काम. यांचं डोकं, यांनी टाकी वाकडी करून पाणी घ्यायची तर त्याच्यात वाकलेत. काय खरंच अवघड आहे. हम्म.
ये बाय, काय पाहुणे हो?
अहो कोंबडं म्हणल्यावर माऊली पहा ना, लगेच म्हणतो मी माझ्या सासू सासऱ्याचा अपमान करीन का? निघला सासूरवाडीला.
ये बाय,
पाय ना व्हिडिओ त्यो.
तुमच्या वाणी दिसत ते माऊली.
हा, सेम टू सेम.
हा, कोंबडा म्हणल्या लगेच सुटला आहे की नाही?
हा
अहो पण लय भारी आहे सासूबाई. अहो लहान मोठे म्हातारे माणसं सगळ्यांनी एकत्रित बसून पाहायचा का व्हिडिओ आहे ना.
आई पाय ना का बाय,
हा, मग आपण एक काम करा पाहुणे, ते तुम्ही नंतर पाह राहिले व्हिडिओ, मला ते तेवढं द्या ना गाणं लावून एक.
हा हा हा,
ते दिस जाते ना दिस येते ना.
दिस जाते ना दिस येते ना.
हा,
ते गुगलला सर्च करा ना.
असं बोललं का लगेच येतं ना.
हा
हा मला माहिती आहे, मला नका शिकू. मी काय आजकाल मोबाईल नाही वापरीत, मी परदेशी आणलाय. दिस जातील दिस येतील, ज्या माझ्या संसाराला आणि काय हवं, तुझ्या माझ्या लेकराला घर कुल नव. दिस जातील कधी जातील, कधी सुखी होईल, दिस भारी येतील.
गबाचा पाहुणं काय अख्खं गाणं म्हणत ते थोडे एक दोन शब्द राहिले ते टाकायचे ना म्हणून. काय
लावा ना,
अहो मग त्याला कळायला तर पाहिजे ना आपल्याला म्हणायचंय काय नेमकं. असे किती गाणे राहते पण स्पष्ट कळायला पाहिजे ना आपल्याला कोणतं गाणं ऐकायचंय.
दोन शब्द बोलले तरी.
आम्ही कितकी ठिकाणी पाहिलं, अहो मी कितकी ठिकाणी पाहिलं, एक शब्द बोलले का लगेच येत आहे आणि तुमचं का अख्खं गाणं म्हणून झालं.
या बा तेच आलं पाहिलं का? चायला हे तुमचा आवाज आला त्याच्यात. काय पाहुणे होऊन काय पाहुणे होऊन, इथं दुसराच पाहुणा येऊन बसला.
अख्खं गाणं म्हणून दाखवू राहिले.
पाहुणं जेवला काय? अहो ते पाहुणं आलं पोस्टरला. तुम्ही मध्ये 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 ते गुगल मध्ये बोलत होते आता.
मग तुम्हाला विचारून राहिले का पाहुणे जेवले का?
बर लावा.
नाही नाही, अहो त्याच्यात ते गाणं निघलेलं आहे ना, ते गाणं आलं त्याच्यात. तुम्ही आता नाही म्हणले का पाहुणे हो पाहुणे हो पाहुणे हो पाहुणे हो, त्याच्यामुळे ते आलं ना पाहुणे हो जेवले काय.
आणि तुम्ही एवढं अख्खं गाणं म्हणले ते नाही आलं का त्याच्यात?
हा
मला कोणी विचारू राहिलं जेवले का? मला कोणी विचारीना.
तुम्ही सकाळी बसले खाऊन को.
मोठ्या पानाच नाही असा बायकोलाच नाही तर तेव्हा बाकीच्याच काय?
चालेल, जेवण करते.
कधी पाया पडले का माझ्या? पाया पड.
तुम्ही काय देव झाले का तुमच्या पाया पडायला?
देव झाले का मग काय? पती देव नाही का?
हा
पाया नाही पडत का मग बाया बाकीच्या?
तसं राहावं लागत मग पाया पडत येत.
तसं राहावं लागत मग मी कसं राहतो?
हा मग काय.
हा, तसं चांगलं राहावं लागत आहे.
हा लय लय चांगलं राहिलं का? देवाला माणूस आवडत, देव लवकर वर नेतो भाऊ.
हा, म्हणून तुम्ही चांगले नाही का?
हा
हा नाही, मी चांगलाच आहे,
हा पाहुणा खरंच चांगले.
मला नरकात नाही जायचं, मी चांगलाच आहे.
चांगलं आहे.
मग
आम्हाला बी नाही जायचं का नरकात, आम्ही बी चांगले.
जावा लागत.
हा
हा
आज जास्त त्याच्या वागणुकीवर राहत बाबा. स्वर्गात जायचं असलं तर दान धर्म करावा लागतो, देवाचा आशीर्वाद देव धर्म करावा लागतो, आई बापाची सेवा करावा लागती, लांगड्या पांगड्याची सेवा करावा लागती. वाटच्या वाट सरूला अनवळखी जरी असलं तरी चहा पाणी जेवण विचारावा, तेव्हा स्वर्गात जागा भेटती.
पाहुणा तुम्ही जेवले का?
हा
चहा पिले का?
पाहुण्याला जेवण बिवण दे बाई काहीतरी.
मी आता निघलो पंढरपूरला.
हा निघले
मग आज कार्तिक एकादशी आहे. तुम्हाला ज्याला जसं राहायचं तसं राहा, पण मी आपलं चांगलंच राहणार बाबा. हा, मला स्वर्गात जायचंय.
आम्हाला घेऊन चला ना मग. अहो, मग आम्हाला नाही ना पाहुण्या, आम्हाला सगळ्याला जाण घेऊन.
हा
आम्हाला येऊन द्या ना
स्वर्गात?
अहो, स्वर्गात नाही, देवाला.
पंढरपूरला.
अरे पंढरपूरला आता मी चाललोय मोटरसायकलीवर. एवढे पैसे नाही, नाही तर गाडी करून गेलो असतो आपण. मामा चालतात तुम्ही मोटरसायकलीवर जाऊ आपण दोघं मग गडी माणसं.
नाही, या जाऊन तुम्ही पोरं पोरं आहे ना?
पोरं पोरं नाही, एकटाच आहे मी, एकटाच पोरग आहे मी. हा हा.
एकटेच आहे का?
अरे मग मी एकटाच चाललोय ना, कोण नाही जोडीदार, कोण नाही पोर.
अरे देवा, कस काय काय झालंय या बोरीला, कमून वाळली? अरे अरे, चांगली शाळा पुढं रुपया रुपया दोन दोन रुपयाला गल्ला विकत होते, केवढे मोठे 30-40 रुपये व्हायचे मायवाले. आता काय करू मी, टोपलं टोपलं का व्हायना घेऊन जात होते. भया त्या माऊली भाऊनी तर नसेल ना काही केलं, त्यांच्याच हातातून बोर हिसकून घेतले होते म्या. त्यांनीच लिंबू मारला काय नो, जादू टोना केला काय नो माझ्या बोरीला, गोडवानी बोर होती, त्यांच्यामुळेच झाला असणार, त्यांनीच लिंबू मारलेला असणार आहे. नाही बाई, पण त्यांना कुठं काय येतं, त्यांना काय ढेकळं येतात का? असं लिंबाचं आणि बिंबाचं कुठं खरं राहतं का? आपल्याच नशिबात नव्हते ते गेले, आपण हातातून हिसकिले त्यांच्यावाल्या, गेले ते वाळून.
आता पाहुणा जाते आणि आपल्याला तर कापूस कापसा बिपसाचं पाहून घ्यावा लागेल.
अहो चला लवकर, आवरला का नाही?
निघले वाटतं.
आवरलं पाहुण्याचं?
हा आवरलं.
पाहुण्याला ना लवकर तर दुपार झाली म्हणा, अंधार पडन जायला तिथं पोचायला.
हा ना, मग किती लांब आहे?
मुन्नी बदनाम होई डार्लिंग तेरे लिए.
पाहुणे हो, हिंदी गाणी नका म्हणू, देवाचं गाणं म्हणा.
हा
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 बरं आहे का पाहुण्याचं?
देवाला चाललंय.
हा, देवाचं म्हणते मी आता इथून तिथून विठ्ठलाचं गाणं. विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत, कुठली ती होती माती कोण तो कुंभार, तिच्यामुळे पंढरपूर झाले कीर्तिवंत, विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत. अरे दहाच्या ठोकळ्याने दिसलं मला हे. हे काय ते दारूच्या बाटलीत असले नाही का ते पुष्ट निघतोय. हे काय
औषधाच्या बाटलीतला असन ते. मला वाटलं तुम्ही आईच्या पाया पडू राहिले.
पाय? हा देवाला निघलो म्हणून पाय पडत होय. पड पड पड.
तुमच्या नाही.
माणसं माग भन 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 भन. मी काय मोकळा आहे का काय? हा, माझ्याकडे भोपळे आहेत भोपळे. आज एवढे जर भोपळे इकडे तर लाख दोन लाखाचे भोपळे होतील. हा? काय नुसतं माणसाला येड्यात जमा केल्या म्हणी. हा, आता हे मार्केटलाच पाठवतो आता. हे जाऊ द्या, नाही तर बरं आहे. नको हे नको. हिनं नुसत्या माणसाला पाण्यात पाहिले होनी, तुम्ही काही प्रगतीच नाही करीत आणि हेच नाही करीत. अरे गड्यानो, माणूस म्हणतो जाऊ द्या जाऊ द्या. हा, याला मी लाख दोन लाखाचा माल आहे आज. हा, तिला फार माणसाला हे केलंय तळू कोपून द्या त्या, मी म्हणतो.
काय मोठाले भोपळी हा? आज मुंबईला पाठवून गाडी करीन मी. माझं कोण मालक?
नैनों में सपना, सपनों में सजनी, सजनी पे दिल आ गया, तू सजनी पे दिल आ गया. अरे अरे, काय झालं? सजनी पे दिल आ गया. देवा धर्माचे गाणे म्हणत चालायचे तर सजनी पे दिल आ गया, मग पडत नाही तर काय होईल?
मी काय भिकारी दिसलो का तिला? माझ्याकडे बी आहे ना एवढं धनिष्ठ कायला केलंय. अरे देवा, तसा शिने आता याला कोण घ्यायचं? जाऊ द्या याला, का नाही घरी खाऊ, घरी खाऊ.
अहो, काय करू राहिले तुम्ही हे? अरे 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 देवा, काय केलं तुम्ही हे?
काय केले, काय करू राहिले माझी?
अहो हे भोपळे काय तोडले एवढे मोठले?
मार्केटला नेणार आहे आज, लाख दोन लाखाचा माल येतो.
अरे अरे अरे, अहो ते निबर झाले, बियासाठी ठुले होते मी ते. अहो तोडू नका आता.
बेसाठी काय येड्यात जमा करते काय मला?
कसं घुसुबाई अडचण. अहो तेवढं तरी राहू द्या, बियासाठी ठुले होते ते.
कसा घुसू माझी? मी हा माल मुंबईला पाठवणार आहे.
मुंबईला लोक हानतेन तुम्हाला. हा निबर भोपळे ते.
अगं मी जाऊ दे मुंबईचं जाऊ दे, मी बाजारात घेऊन बसन आणि कवळे कवळे म्हणून आलडन
अहो कवळे कवळे म्हणून आरडताना ते निबर धक झाले, बियावर आले ते.
बियावर आले.
बाई मी एवढे बियासाठी आ
अय अगं इथं जुळे जुळे भोपळे या बाय.
अरे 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 अरे, अहो भोपळे कुठं जुळे राहतात का?
अगं खरंच जुळे. आता भोपळे जुळे राहतात का मग? हे काय
पाहू. अगं बाय बाय बाय,
हळूच हळूच.
कुठे जुळे?
हे काय, हे जुळे?
अहो हा सारखेच आहेत हे, मी तर पाहिले नव्हते गावतात.
हा जुळे. हा
खरंच जुळे दिसतात.
पाय बरं
अहो सेम टू सेम आहे सारखे. राहू द्या बर का, हे काहीतरी देवगुणी असते. आता याला हात लावू नका, हे तोडू नका.
नको.
हे देवगुणी दिसतेत, काहीतरी तुम्हाला धनलाभ होणार असं. म्हणजे याच्यापासून कसं याचं बी आपण काय करू ठेवू आणि ते वावरात लावलं का पुढच्या वर्षी लय भोपळे येते आणि मग तुम्हाला लय पैसे होते.
मग आता हे जुळे आहेत,
हा
हे जुळे आहेत, यांचं काही नाव ठेवते का?
मी ठेवीन ते.
अगं काय
अहो नका, अहो अरे अरे
म्हणे जुळे आहेत, भोपळे जुळे राहतात का? काय बी आपल्या गप्पा आणायच्या वयाचं माग.
अहो
भोपळे कुठं जुळे आहेत?
मला वाटलं तेवढे तरी राहते.
धर.
तुम्हाला काय आता ते धरण घेऊन काय करू त्याचा वाला? ते नाही बाजारात कोणी घेणार नाही, घरच्या काही कामाचे राहिले. बाई केवढे मोठे, मी रोज पाहू पाहू जायचे देवा. म्हणलं याच बी तरी होईन.
आता पाहू पाहू काय जायची
हा तर अख्खे माझ्या डोक्यात होतं अख्खं तुकडं भोपळे लावू म्हणलं. आता काय करू हे भोपळे घेऊन, तर कोणत्याच कामाचे नाही राहिले.
आता?
हा तुम्ही असं कसं केलं?
मग आता काय करायचं म्हणजे आता तुम्हाला कायला मग म्हणत होती तुम्ही काहीच प्रगती करीना आणि तुम्ही काय नसती हिंडातान हे करीता.
अहो मी अहो म्हणलं माणूस आता माणसाला वाटलं आपण जर काही म्हणलं यांना तर येते कुठं देवा धर्माला, मला काय माहिती तुम्ही असं वाटोळं करून ठेवतान.
हा
ते माऊ
आता हे वाटोळ आहे काय? बाजारात गेल्यावर विकायचं नाही का?
अहो असे निबर
अगं जाऊ दे, मग तुझं म्हणणं आहे ना ते बाजारात गेल्यावर विकीन ना मी. तू म्हणणं आहे निबारे, मी कवळे म्हणन, कवळे भोपळे.
लोक काय तिथं आंधळे येणार आहेत का काय बाजारला? आंधळ्याचा बाजार भरणार आहे तिथं.
रपा रपा फोडून घ्या, तेवढं झालं पाहिजे फोडून.
पांडुरंगा विठ्ठला.
आई, एक डपली सुद्धा निघा ना यांच्याच्यानी. ए सरका बरं, सरका.
हा धर तोड तू मग.
कुराड काय आला, कुराड नाही लागत. ये 2.5 किलो का हात आहे. थांबा तुम्ही,
2.5 किलो खाते यो बाप.
ताकद लागत.
अरे 2.5 किलो का नाही तो 3.5-4 किलोचा हात आहे मग. एवढा बोजा पडल्यावर खडकान मोडलं ते लाकूड.
कसं काय असताना पण ताकद आहे ना. पाहू इकडं, रपा रपा तोडायचं ते दिलं सोडून. काहीच व्हायना त्यांचे हे करू राहिले, सारा कुस्करा करून टाकलाय.
जुनं खायला दिसतं बाबा तू.
तुम्ही नवीन खायले का? हा.
काय आता कस काय माले? हा
आता काय लोणचं करायचं का याचं? हा
भोपळ्याचं लोणचं करायचंय का?
अहो भोपळ्याचं लोणचं का त्याला कवळे कवळेच लागत आहेत, भोपळ्याचं लोणचं होतंय पण सगळे कवळे पाहिजे ना.
लावलीच का नाट?
आता हे निबर, आता याचं करायचं काय सांगा बरं तुम्ही? हा याचं बी झालं असतं माझ्या डोक्यात होतं, म्हणलं आपण काय केलं असतं, दुकानदाराला विचारलं असतं. एवढे अहो पहा ना किती भारी आले ते, काय पोचले भोपळे आहेत का काय हे? हा याचं बी
चक्कर बसलाय का काय लोकांना?
अहो आपण
घरच्या घरी आपलं बी तयार करायचं आणि पुड्या भरून.
समजा कोणला बी इकला असता आपण, मी बराबर बायांना म्हणले असते आमच्याकडे लय भारी आहे, विद्यापीठचा येईल हे काही तुम्ही पण उद्योग करीत असलाय हो.
काय
अहो मला तर असं दिसू राहिलंय
काय दिसत आहे तुला?
जस काय लोक तुम्हाला भोपळ्याने हाणू राहिलेत.
मला माणसं मारताना दिसू राहिले भोपळेनी.
आता मन किती तर माझं काळजी पोटी खाऊ.
असं मन किती का? थांब थांब, तुला मन किती का ग?
गंगे हर हर गंगे हर हर गंगे. वा वा वा, फ्रेश वाटलं. पांडुरंगा विठ्ठला. मग कपडे, अरे कपडे येतात होते ना, कुठे गेले कपडे? अरे ते तिथं सापडले सापडले.
काय म्हणते माहिती का, आपण कनी काय बाई लेकर काय आपण.
काय करू, गवत बिवत कापू. ए, अरे चुप, काय लेकर आहे? ए, लय मस्ती आली. इकडे बरं तुम्ही इकडे सा इकडे खुशी इकडे लवकर बसा तुम्ही दोघे इथं. तुम्हाला लय मस्ती आली ना? आई तुम्ही बसा ग. एक काम करा, कुस्ती चालू करा बरं तुम्ही दोघांची, करा सुरू. कोणची खात? अरे अरे दमा दमा इकडे घ्या इकडे.
अरे इकडे घ्या इकडे.
विठ्ठलाच्या पायी विठ्ठल.
वा वा, सारा सारा लय भारी.
वा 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 वा, सारा खुशी. अरे बारी बारी बारी.
अरे वा वा, खुशी खुशी.
अरे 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 दामन दामन.
अरे इकडे इकडे, हळू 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 हळू.
अरे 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 वा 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 वा, हुशार हुशार हुशार. अरे पाडली पाडली पोरगी. अरे वा वा, लयच भारी खेळली ग तू.
लय भारी झालं गाड्या.
हं?
साई एक काम कर, तू सारा संख्या
वा, वा, लयच भारी खेळली आहे.
मी मरतोय, मी खेळणार नाही पोरी सांगा. मी एका झटक्यात पाडीन, तिला ठेवूनच देईन. ए हिम्मत आहे तर खेळून दाखवा.
खेळा. चला साई दादा, आपणच जिंकायचं बरं का. उठ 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 उठ, इकडे सारा इथे. झालं, खेळा सुरू. 1 2 3 सुरू.
अरे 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 वा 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 वा.
अरे हळू चाल हळू. अरे बाबा बाबा बाबा, अगं अगं धर धर धर.
अरे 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 लागल लागल. अरे अरे अरे, इकडं कुठं?
आई लागला असतं ग माझ्या दादाला, बरं झालं मी धरलं.
तू कशाला धरला? मर्द का दर्द नाही वाता.
दर्द नाही होता. अरे भाऊ लागला असता ना, डोक्याला पडला असता भीतीवर. आणि जाऊ दे, आता थोडा मोठा झाला का मग खेळा. उठ बाबा उठ.
काय झालं असायला?
होय हो. अहो माऊली भाऊ गेले पंढरपूरला, पण तुम्हाला नेलं का? म्हणले का तरी लय सांगत असते.
तुला काय माहिती, तू नको मागला हे करी जा जाऊ.
काय
ते मला म्हणले होते माऊली पाहुणे हो काही करा पण तुम्ही माझ्या संग पंढरपूरला चला.
म्हणले होते?
हा तू काय सांगती, ती काय म्हणते, तू आता म्हणायला लागली, याच्या आधी काय म्हणत होती?
मग एखादे म्हणते ना, आणि मा अहो एखादे म्हणते चाल येतो माऊली भाऊ, मी येतो आणि तुला बी घेऊन. एखादे मला म्हणले असते आपण दोघं नसतो गेलो का?
आणि पैसे म्हणजे ते बिचारे कसे काय आता चाललेत गेलेत आणि तुलाही घेऊन जातो. मला माहिती होतं तिथून आल्यावर आपल्याला भाकरच बंद होईल. तू म्हणशील तुम्ही एकटेच गेली.
म्हणजे एवढे धाकात आहे का तुम्ही? लगेच म्हणे भाकर बंद होईल, काही काढतात.
अरे तो किचकिचीने मग भाकर खाईन का माणूस?
बसून बसून सारखं बसेल सारखं बसेल राहायचं.
मस्त सरपण फोडलं ना आता, ती डबले उडून लागली ना पायावर.
हा बाई काय सरपण फोडलं बाई तुम्ही रपा रपा करत. किती
पंढरीचा हा विठ्ठल कोणी पाहिला,
पाहुणे आले.
पाहुणे पै पै कसे आले?
उभा कसा राहिला विटेवरी.
गाडी कुठे लावली पाहुणे हो? पाहुणे आले.
गाडी
गाडी ते लिकेज झालेलं आहे ना,
हा हा वाटत लिखित झालं.
हा बरं जाऊ दे,
ते पाईपलाईन लिकेज झाली, तिथं पाणी झालं, तिथं दिलं.
रस्त्याला लावले. आणि दर्शन कसं काय झालं?
कस काय झाला देव देव?
अहो एकच नंबर, लय मजा आली.
हा का? अरे वा,
असा ये बंग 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 गेलो.
किती वाजता पोहोचले तुम्ही?
एवढ्या काय जोरात जायचं?
नाही नाही जोरात नाही, दमानेच गेलो.
हा हा,
किती वाजता पोहोचले?
किती वाजता पोहोचले?
11 वाजता पोहोचलो, 12 वाजता नदीत आंघोळ केली चंद्रभागेमध्ये, आणि 1 वाजता दर्शन घेतलं रात्री, आणि 2 वाजता पुन्हा डोकं टेकविलं चंद्रभागेत झोपलो, आणि पुन्हा पहाटे 5 वाजता उठून पुन्हा आंघोळ आणि पुन्हा दर्शन.
अयो हा
दोनदा
बाया
दोनदा दर्शन झालं.
दर्शन झालं ना मला,
लय भारी काम
लय भारी झालं.
लय भारी देवाने दर्शन दिलं.
झालं.
आणि अजून एक गोष्ट, अहो मला तिथं मरणाची मोठ्यापणा ना, सगळे जे पावते आहे का मला, माऊली काय घ्यायचं माऊली?
काय काय झालं?
चला माऊली, या माऊली, काय घ्यायचं? अहो लय मोठ्या पाना जे पाव ते मला दिसलं माऊली माऊलीच करू राहील तिथं.
हा.
म्हणलं पाहू आपलं बाहेर गावी काय वटे.
हा.
आणि तुम्हाला कसं काय एवढे लोक ओळखीत होते माहिती तो माऊली माऊली?
काय माहिती हो, पण मला
त्यांना कसं काय यांचं नाव माहिती?
ए काय कधी पाहून येत तिथं देवाच्या ठिकाणी सगळ्याला एकमेकाला माऊली माऊलीच म्हणते. तिथं पंढरपूरला जाय, आळंदीला जाय, तू एकामेकाला माऊलीच म्हणतात.
हा का?
आणि याला वाटलं का यांचं नाव माऊली म्हणून सगळे ओळखू राहिले. तुम्ही दोघं
मला वाटलं मलाच म्हणून राहिले काय नू.
हा.
देवाचं नाव आहे हा हे एकामेकाला.
यांचं नाव काय माऊली का? हे गेले याला सुद्धा माऊलीच म्हणते तिथं.
हा
आणि तुम्हाला वाटलं का मग नाव माहीत झालं?
तो चांगला झाला ना.
अहो एकच नंबर मामा, देव देव म्हणजे काय बरं आता, एकच नंबर.
या इकडे ती बॅग.
देव गेला पुढल्या वेळेस नेईनच मी, पुढल्या वेळेस आहे ना तुम्हाला सगळ्यालाच नेईन तसं पाहिलं गेलं तर.
हा बरं झालं
हा हा हा, नाही जावं तर लागेल.
हा, द्या बॅग माझ्याकडे.
दर्शन बाहेर झालं ना.
प्रसाद आणला ना?
हा बॅग घे पहिले. हा प्रसाद आणलाय ना.
इकडे घे. बोंबला भाजून खाल्ले सकाळी तुम्ही.
हा.
बोंबलं भाजून खाल्ले.
अबो,
अरे मी देव धर्म करतो इकडे, मी थेट पंढरपूरला गेलो, उपवास धरला आणि तुम्ही इथं बोंबलं भाजून खाऊ राहिले.
अहो, मला उपास आहे.
भाजून नाही तळून खाल्ला.
माऊली भाऊ माऊली भाऊ आलाया माऊली भाऊ
तळून खाल्ला, तळून खाल्ल्यावर वटच नाही होत का?
अहो, पाहुण्या
माऊली भाऊ माऊली भाऊ
आंघोळ्या करा पाहिल्या.
काय वर काही सांगत
मामा काय असं एवढं नाही भेटले होनी कधी, बोंबील भाजून खाल्ला खुशाल तुम्ही.
ते.
भाऊ माऊली भाऊ अरे आपलाच माऊली भाऊ.